2 दशकांपासून फक्त स्वप्न ठरलेल्या शहरातील उड्डाणपुलाच्या बांधकामाला राज्य सरकारनं हिरवं कंदील दिलं असून सप्टेंबर महिन्यामध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या भूमिपूजन करणार आहेत. वेगाने वाढणाऱ्या शहरातील वाहतूक कोंडी, पार्किंगच्या समस्येला कायमस्वरूपी तोडगा देण्यासाठी 250 कोटी रुपयांच्या खर्चातून 6.8 किलोमीटर लांबीच्या उड्डाणपुलाच्या निर्मितीसाठी राज्य सरकारच्या वित्त विभागानं मंजुरी दिली असून अनुदानही जारी करण्यात आलंय. जिल्हा प्रशासन टेंडर काढण्याच्या तयारीत करत आहेत. राज्य सरकारने 2025-26च्या अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेनुसार या उड्डाणपुलासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून निधी देण्यात येत आहे. हे बेंगळूर मेट्रोच्या धर्तीवर उभारण्यात येणार असल्यानं भूमी अधिग्रहण होणार नाही. योजनेच्या पहिल्या टप्प्यातील 200 कोटी रुपयांचा खर्च राज्य सरकारच उचलणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी केंद्र सरकारकडून निधी घेतला जाणार आहे. एकूण 2027 अखेरपर्यंत हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला करण्याचं उद्दिष्ट जिल्हा प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं ठेवलेलं आहे. नकाशा अंतिम झाला असून याच महिन्यात टेंडर काढण्यात येईल, असं जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी सांगितलं. शहरातील पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गापासून अशोक चौक, संगोळी रायण्णा चौक, चन्नम्मा चौक, कॉलेज रोड, बोगारवेसपर्यंत 6.8 किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल बांधण्यात येणार आहे. या उड्डाणपुलावरून मध्यवर्ती बस स्थानक, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा रुग्णालय, महांतेशनगर, भाजी मार्केट तसेच विमानतळाला जोडणाऱ्या मार्गांना सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. Bureau report, KMM Marathi, Belgaum.